यानंतर पाहुयात बातम्या 36 जिल्ह्यांच्या. राज्यात स्थापन होणाऱ्या नवनिर्वाचित मंत्रिमंडळाचा शपथविधी सोहळा आज गुरुवारी आझाद मैदानावर होणार आहे. त्यानिमित्तानं मुंबईमध्ये कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलाय. सोहळ्यासाठी किमान 5 अतिरिक्त पोलीस आयुक्त, 15 पोलीस उपायुक्त आणि 29 सहाय्यक पोलीस आयुक्त तैनात करण्यात आले आहेत. मुंबईतील आझाद मैदानावरती शपथविधी सोहळा होणार असून या सोहळ्यामुळे वाहतुकीमध्ये बदल करण्यात आले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते वासुदेव बळवंत फडके चौकादरम्यान वाहतूक बंद असणार आहे. आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या शपथविधी सोहळा पार पडणार आहे. शपथविधीसाठी नाशिकमधील वेगवेगळ्या आखाड्यांचे साधू महंत मुंबईमध्ये होणाऱ्या शपथविधीसाठी नाशिकहून रवाना झाले आहेत. शपथविधी सोहळ्यासाठी विविध संत महंतांना निमंत्रण देण्यात आलंय. फैजपूर येथील महामंडलेश्वर जनार्दन हरी महाराजांना देखील शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण देण्यात आलंय. शिवसेनेचे आमदार दादा भुसे यांचाही मंत्रिमंडळामध्ये समावेश होणार असून त्यांना परिवहन मंत्रिमंडळ मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Devendra Fadnavis आंची मुख्यमंत्रीपदी वर्णी लागताच कराड दक्षिण मतदारसंघामध्ये अतुल भोसलेंच्या कार्यकर्त्यांकडून मिठाई वाटप करण्यात आली आहे. यावेळेस भाजप कार्यकर्त्यांनी फडणवीसांना शुभेच्छा दिल्या. लातूरमध्ये भाजपच्या वतीनं गांधी चौकामध्ये आतिषबाजी करत जल्लोष करण्यात आला. शपथविधी सोहळा पाहण्यासाठी कार्यकर्ते उत्सुक असून लातूरमधील कार्यकर्ते मुंबईकडे रवाना झाले. Devendra Fadnavis आंची विधिमंडळाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल वरणगाव शहरामध्ये भाजपतर्फे फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. माजी नगराध्यक्ष सुनील काळे, मनोहर सराफ यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. आजचं राजकारण हे जातीवर सुरू आहे, त्यामुळे जात निर्मूलनाची भाषा करण्याऐवजी जातीभेद नष्ट करण्यासाठी संविधानातच व्यवस्था केली पाहिजे, असं परखड मत ज्येष्ठ साहित्यिक भालचंद्र नेवाडे यांनी व्यक्त केलं. जातीभेद नष्ट करून जाती टिकवण्यासाठी नवा पर्याय शोधला पाहिजे, असंही ते म्हणाले. ठाणे आणि बोरिवलीमधील प्रवासाचं अंतर अवघ्या 20 मिनिटांवर असण्याची आणि आणण्याची क्षमता असलेल्या ठाणे बोरिवली भुयारी मार्ग प्रकल्पाचं काम सुरू झालंय. सध्या या ठिकाणी मोठा खड्डा खणून पायलिंगचं काम सुरू करण्यात आलं असून 3 महिन्यानंतर टनेल मशीन येऊन प्रत्यक्षामध्ये भुयार खोदण्याचं काम सुरू होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कुर्ला विकेसी वांद्रे भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उभारण्यात येत असलेल्या पॉड टॅक्सी या प्रकल्पाचा दुसऱ्या टप्प्यात सायन रेल्वे स्टेशनपर्यंत विस्तार केला जाणार आहे. त्या दृष्टीनं मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून विचार सुरू आहे.
केवळ वेळापत्रकच नाही तर राज्य मंडळाच्या 10वी 12वी परीक्षेसंबंधी आवश्यक माहिती, परिपत्रकं आणि सुविधांसाठी मंडळानं मोबाईल ॲप विकसित केला आहे. त्यामुळे हा ॲप डाउनलोड केल्यानं विद्यार्थ्यांचं टेन्शन दूर होणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पातील पात्रताधारकांना घर देताना म्हाडाप्रमाणे संगणकीय सोडत काढली जाणार आहे. आतापर्यंत 11,456 झोपडपट्टी धारकांना घर देण्यात आलंय. देशातील पहिल्या मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामाला गती मिळाली आहे. गुजरातमध्ये या प्रकल्पाची वेगानं कामं सुरू असून आता राज्यातही या प्रकल्पांच्या कामांनी वेग घेतलाय. या प्रकल्पातील महत्त्वाचा टप्पा असलेला पहिला बेस स्लॅब हा देखील टाकण्याचं काम नुकताच पूर्ण झालंय. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं जय्यत अशी तयारी करण्यात आली आहे. महिलांसाठी स्वतंत्र पिंक टॉयलेट, हिरकणी कक्ष, शुद्ध पाण्यासाठी आरो प्लांट, त्याचबरोबर अतिरिक्त प्रसाधनगृह अशा सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. राज्यातील मुलींना शिक्षणामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी राज्य सरकारच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागानं यंदा मोफत शिक्षण योजना लागू केली आहे. CAT sale राबवण्यात आलेल्या यंदाच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये मुलींच्या प्रवेशांचा टक्का वाढल्याचं दिसून येत आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा मुलींचे प्रवेश 44,000 वाढले आहेत. पुणे महानगरपालिकेचा कारभार आता अधिकाधिक पारदर्शक आणि गतिमान होणार आहे. महानगरपालिकेच्या वतीनं केली जाणारी कामं नागरिकांना घरबसल्या पाहणं शक्य होणार आहे. पुढील काही महिन्यातच ही सुविधा नागरिकांसाठी उपलब्ध होणार आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांच्या सोडतीमध्ये 2017 पैकी 462 विजेत्यांनी घरं परत केली आहेत. परत करण्यात आलेल्या या घरांसाठी आता प्रतीक्षा यादीवरील विजेत्यांना संधी देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार 462 पैकी 406 घरांसाठी प्रतीक्षा यादीवर विजेत्यांना संधी देण्यात आली आहे. सूर्या प्रादेशिक पाणीपुरवठा प्रकल्पातील दुसऱ्या टप्प्याचं काम संथगतीनं सुरू आहे. त्यामुळे दुसरा टप्पा कार्यान्वित करण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला मुदत गाठता येणार नसल्याचं चित्र आहे. त्यामुळे दुसरा टप्पा कार्यान्वित करण्यासाठी जून 2025चा मुहूर्त ठरला आहे. सायन हॉस्पिटलमध्ये IVF centre सुरू केलं जाणार आहे. महानगरपालिकेच्या अखत्यारीतील सायन हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक IVF centre उभारण्यात आलं असून ते जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्यामुळे रुग्णांना दिलासा मिळेल. दादर इथून इंदू मिलच्या जागेवरती उभारण्यात येणाऱ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचं केवळ 47% काम पूर्ण झालंय. त्यामुळे या प्रकल्पाची डिसेंबर 2025 ही डेडलाईन पुन्हा एकदा हुकण्याची शक्यता असून काम पूर्ण होण्यास डिसेंबर 2026 उजाडण्याची शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनाची तारीख अधिकृतपणे अजूनही जाहीर झाली नसली तरी अधिवेशनाची तयारी मात्र जोरात सुरू आहे. मुंबईतील विधिमंडळ सचिवालय 12 तारखेपासून नागपूरमध्ये येत असल्याची माहिती आहे. कुपोषित मुलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर असल्याची माहिती समोर येते आहे. उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक 48% तर महाराष्ट्रामध्ये 47.7% मुलं कुपोषित आहेत.
राज्यातील जमीन मोजणीसाठी लागणारा वेळ 6 महिन्यांवरून 3 महिने करण्यात आलाय. मात्र मोजणीचा दर वाढवण्यात आलाय. मोजणीसाठी पूर्वीच्या दरांमध्ये दुपटीनं वाढ करून आता नियमित मोजणी करताना 2 हेक्टरसाठी आता 2000 रुपये मोजावे लागणार आहेत. यंदाच्या 2024-25 या आर्थिक वर्षाचा मालमत्ता कर भरण्याची अंतिम मुदत 31 डिसेंबर असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेकडे कर वसुलीसाठी 1 महिन्यापेक्षा कमी कालावधी उरलाय. अद्याप 2592 कोटी वसुलीचं लक्ष्य प्रशासनापुढे आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं राज्य शासनानं 6 डिसेंबर 2024 रोजी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. याबाबतचा शासन निर्णय बुधवारी जारी करण्यात आला आहे. रेल्वेच्या कर्मचारी युनियनच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू झाली असून ती 6 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. जवळपास 11 वर्षानंतर ही निवडणूक होतीये. मध्य रेल्वेचे सुमारे 94,000 कर्मचारी आणि पश्चिम रेल्वेचे 90,000पेक्षा अधिक कर्मचारी या निवडणुकीत आपला हक्क बजावणार आहेत. मरीन लाईन्स ते वांद्रे दरम्यान कोस्टल रोडचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलं असून आता मुंबई महानगरपालिका दुसऱ्या टप्प्यातील वर्सोवा भाईंदर कोस्टल रोड प्रकल्पाच्या कामाला गती देते आहे. वर्सोवा ते दहिसर या 18.47 किलोमीटरच्या कोस्टल रोडसाठी महानगरपालिकेनं कंत्राटदार निश्चित केल्यानंतर आता या प्रकल्पाला सागरी व्यवस्थापन क्षेत्राची आणि त्याचबरोबर केंद्राची आणि राज्याची परवानगी मिळाली आहे. कुलाबा ते सिप्झ मेट्रो 3 मार्गिकेच्या बीकेसी ते कफ परेड या दुसऱ्या टप्प्यातील मार्गाचं 88.1% काम पूर्ण झालंय. त्यामुळे आता या मेट्रो मार्गिकेच्या कामानं गती पकडली असून जून 2025 पर्यंत या दुसऱ्या टप्प्यातील मार्गिकेवर मेट्रो सुरू होण्याची शक्यता आहे. प्रसिद्ध सिद्धिविनायक मंदिराचा आता उज्जैनच्या धर्तीवरती कायापालट करण्यात येणार आहे. दरम्यान यासाठी वास्तुशास्त्रीय सल्लागाराची निवड करण्यात आली आहे. तर सुशोभीकरणासाठी 493 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. गेल्या 9 महिन्यामध्ये देशातील प्रमुख शहरामध्ये 4 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीच्या घरांची विक्री वाढल्याची माहिती एका कंपनीच्या सर्वेक्षणातून पुढे आली आहे. या विक्रीमध्ये अव्वल क्रमांक दिल्ली एनसीआरनं गाठला असून तिथे या कालावधीमध्ये 5855 घरांची विक्री झाल्याची नोंद झाली आहे. मेट्रो मार्गिकेवरील स्वच्छतागृहामधील अस्वच्छता आणि असुविधेची तक्रारी आता मोबाईल ॲपद्वारे नोंदवता येणार आहेत. त्यासाठी महामुंबई मेट्रो संचालन मंडळाच्या टॉयलेट सेवा हे ॲप सुरू केलं असून त्यावरती अंधेरी पश्चिम ते दहिसर मेट्रो 2अ आणि गुंदवली ते दहिसर मेट्रो 7 मार्गिकेवरील 30 स्थानकांवरती स्वच्छतागृहांची माहिती देण्यात आली आहे. मुंबईमध्ये ब्ल्यू रॉक पिजन म्हणजेच कबुतरांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. दरम्यान कबुतरांना खाण्यासाठी कडधान्य न टाकण्याचं आवाहन मनपाकडून करण्यात आलंय. संबंधितांच्या विरोधामध्ये दंडात्मक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आलाय. इयत्ता 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करण्यासाठी शिक्षण विभागानं टार्गेट पिक ॲप सुरू केलाय. दरम्यान या ॲपला विद्यार्थ्यांचा चांगला प्रतिसाद मिळत असून विद्यार्थ्यांची नोंदणी दिवसेंदिवस वाढत असल्याचं समोर आलंय.
राज्यात 21व्या पशुगणनेला 25 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली आहे. रायगड जिल्ह्यातील पनवेल महानगरपालिकेमध्ये पहिल्यांदाच पशुगणना होणार आहे. दरम्यान पनवेल महानगरपालिका आयुक्तांच्या निवासस्थानापासून या गणनेला सुरुवात होणार आहे. बदलापुरातील MIDC भागातील रासायनिक कंपन्यांकडून सध्या मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण केलं जात आहे. या रासायनिक कंपन्यांमधून दुर्गंधीयुक्त वायू हवेमध्ये सोडल्यानं बदलापूरकरांना त्याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे या कंपन्यांवरती कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. भुसावळमध्ये ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे तापमान हे 3 अंशांनी वाढलंय. कमाल तापमान 29 वरून 32 अंशांवरती पोहोचलं असल्यानं थंडी कमी होऊन उकाड्याचा त्रास सहन करावा लागतोय. 8 डिसेंबर नंतर पुन्हा थंडी वाढण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराच्या वतीनं नारायणगावमध्ये 5 दिवसांच्या अनुभूती शिबिराचं आयोजन करण्यात आलं. दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या शिबिरामध्ये सहभाग नोंदवला. जुन्नरमध्ये बिबट्याची दहशत पसरली आहे. तेजेवाडी ओझर रोडवरती एका पुलाखाली बिबट्या बसल्याचं दर्शनास आलंय. यावेळेस नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. महाड औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यातील दूषित पाणी काळ नदीपात्रामध्ये सोडण्याचा प्रकार सुरू आहे. त्यामुळे नदीपात्र दूषित झालं असून शहरातील घनकचरा या नदीकाठी उघड्यावरती टाकला जातोय. त्यामुळे नदीतील प्रदूषण थांबवावं अशी मागणी मोठ्या प्रमाणात होतीये. नोव्हेंबर 2024 या महिन्यामध्ये सध्या रेल्वेच्या भुसावळ विभागानं 138 कोटी 46 लाखांची कमाई केली. त्यापैकी तिकीट तपासणी पथकानं 65,000 प्रवाशांवरती कारवाई करून 4 कोटी 18 लाखांचा दंड वसूल केला. 2024-25 मधील नोव्हेंबर महिन्याच्या महसुलामध्ये विविध क्षेत्रामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुतीनं यश मिळवल्यानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या रखडलेल्या निवडणुका या मार्च अखेरपर्यंत होतील अशी चर्चा आहे. त्यामुळे नगरसेवक होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्यांनी तयारी सुरू केली आहे. केंद्र शासनाच्या आदेशानुसार राज्यभरामध्ये पशुगणनेला सुरुवात करण्यात आली आहे. 8% पशुगणनेचं काम पूर्णत्वास आलं असून 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण गुहागर संगमेश्वर मध्ये चिराखाण या व्यावसायिकांची स्थिती बेलगाम घोड्यासारखी झाली आहे. कोणत्याही प्रकारचा परवाना नसताना भर रस्त्यामध्ये चिराखाणींचा व्यवसाय चालू आहे. त्यामुळे याकडे महसूल खात्याबरोबरच RTOचं सुद्धा दुर्लक्ष झाल्याचं दिसून येत आहे. जळगावच्या बाजार समितीमध्ये नवीन कांद्याची आवक सुरू झाल्यानं कांद्याच्या दरामध्ये घसरण झाली आहे. लाल कांद्याच्या दरामध्ये 15 रुपयांची घसरण झाली असून 37 रुपये प्रति किलोनं आणि दरानं कांदा विक्रीस उपलब्ध आहे.
रायगडमधील थंडी कमी होऊन गरमी जाणवू लागली आहे. त्यामुळे रायगडमधील थंडी गायब झाली आहे. पारा 30 अंशांवर गेल्यानं आजारांमध्ये सुद्धा वाढ झाली आहे. तर दुसरीकडे आंबा बागायतदार सुद्धा धास्तावले आहेत. देशातून सेंद्रिय अन्न पदार्थांच्या निर्यातीमध्ये गतवर्षीच्या तुलनेमध्ये वाढ झाली आहे. सेंद्रिय अन्न पदार्थांच्या उत्पादनात कर्नाटक आघाडीवर आहे, तर महाराष्ट्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. कोकणातील ढगाळ वातावरणाचा फटका हापूस आंबा बागायतदारांना बसण्याची शक्यता आहे. हापूस आंबा बागा मोहरण्याच्या स्थितीत असतानाच ढगाळ वातावरण निर्माण झाल्यामुळे हंगाम लांबण्याची शक्यता वर्तवली जाते. जळगाव शहरामध्ये डेंग्यूसोबतच व्हायरल फीवर, गॅस्ट्रो तापाचे रुग्ण वाढलेत. शासकीय वैद्यकीय रुग्णालयामध्ये ओपीडी 1300 वर पोहोचली आहे, तर दुसरीकडे खासगी रुग्णालयातील 70% रुग्ण व्हायरलचे असल्याचं आढळून आलंय. व्हायरल इन्फेक्शनमध्ये ताप, सर्दी, खोकला आठवड्याभरापेक्षा अधिक काळ राहत असून काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलंय. क्षयरोगाचा सामना करण्यासाठी किंबहुना या आजाराचं समूळ उच्चाटन करण्यासाठी महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं मागील काही वर्षांमध्ये चोख पावलं उचलल्यानं त्याचा परिणाम आता प्रत्यक्ष स्वरूपामध्ये दिसून येतोय. क्षयरोगग्रस्त रुग्णांना योग्य उपचार मिळाल्यानं एकूण 90% रुग्ण हे बरे झाले आहेत. मुंबईसह कोकण वगळता महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान सरासरी एवढं आहे, तर किमान तापमान हे 5 अंशापेक्षा अधिक असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे एकाएकी थंडी कमी झाली आहे. त्यामुळे 8 डिसेंबर नंतर राज्यामध्ये पुन्हा थंडीची चाहूल लागण्याची शक्यता वर्तवली जाते. बंगालच्या उपसागरातील फेंगल चक्रीवादळामुळे संपूर्ण राज्यामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण झालंय. दरम्यान या चक्रीवादळाच्या प्रभावामुळे मुंबईमध्ये बुधवारी पहाटे काही भागामध्ये हलक्या सरी कोसळल्या. दरम्यान मुंबईच्या किमान तापमानामध्ये अवघ्या 3 दिवसामध्ये 7.7 अंशांनी वाढ झाली आहे. फेंगल चक्रीवादळामुळे राज्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये बाष्पयुक्त वारे आल्यामुळे ढगाळ वातावरण निर्माण झालंय. दरम्यान दक्षिण कोकण आणि मध्य महाराष्ट्रामध्ये पुढील 2 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जाते. अंबरनाथमधील एका खासगी शाळेत दुसरे शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याला शिक्षिकेनं काठीनं मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. इंग्रजी वाचताना एक शब्द वाचता न आल्यामुळे शिक्षकेनं पीडित विद्यार्थ्याला काठीनं मारहाण केली. या प्रकरणी शिक्षिकेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अक्कलकोटमध्ये वडिलांचा उपचार कोणत्या दवाखान्यामध्ये करायचा यावरून आजी आणि नातवामध्ये वाद झाला. त्याच रागात आणि तोच राग मनात ठेवून नातवानं आजीच्या डोक्यामध्ये दगड घालून आजीचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील मोंढा परिसरामध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत असलेल्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकला. या छाप्यामध्ये 2,52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
प्रोबा 3 अवकाशयानात काही त्रुटी सापडल्यामुळे PSLV C-59चं प्रक्षेपण आज सायंकाळी 4 वाजून 12 मिनिटांपर्यंत होणार आहे. हे प्रक्षेपण बुधवारी होणार होतं. प्रक्षेपणाला थोडा अवधीच शिल्लक असल्यानं इस्रोनं ही माहिती दिली आहे. भारतीय ज्युनियर हॉकी संघानं चमकदार कामगिरी करत सलग तिसऱ्यांदा पुरुषांच्या ज्युनियर आशिया चषक स्पर्धेचं विजेतेपद पटकावलंय. अंतिम सामन्यामध्ये भारतीय संघानं पाकिस्तानाचा 5-3 असा पराभव केलाय.